मित्रांनो, मला बोलू द्या अंतर्गत आज मी विषय घेतलेला आहे शरीर. मित्रांनो, आपला हा शरीर असतो आणि आपल्या या शरीरावर वेगवेगळे आपल्याला अवयव असतात. त्यापैकी 5 हे आपले ज्ञानेंद्रिय असतात. ते म्हणजे डोळे, नाक, कान, जीभ व त्वचा. हे 5 ज्ञानेंद्रिय आपल्याला असतात. त्यापैकी डोळा. मित्रांनो, आपल्या शरीरावरील हा डोळा फारच महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सर्वात जास्त ज्ञान ग्रहण करू शकतो. जर आपण एखादा प्रसंग पाहिला तर त्यामधून काय छान आहे हे पण आपण पटकन लक्षात येतो. म्हणून आपण डोळ्याने सर्वात जास्त ज्ञान ग्रहण करू शकतो. त्याच्यानंतर कान. मित्रांनो, आपण कानामुळेही खूप ज्ञान ग्रहण करू शकतो. आणि आपण जे काही बोलतो किंवा आपला मित्र जो काही बोलतो ते आपल्याला कानामुळेच ऐकू येतो आणि आपण कानामुळेही खूप सारं ज्ञान ग्रहण करतो. मित्रांनो, त्याच्यानंतर नाक. कोणत्या पदार्थाचं किंवा कोणत्या वस्तूचा कसा वास आहे हे आपल्याला नाकीमुळे कळतो. जीभ, जिभेमुळे आपल्याला कोणत्या पदार्थाची चव हे आपल्याला जिभेमुळे कळते. म्हणजे जसं की खारट, आंबट असं हे आपल्याला जिभेमुळे कळतं. आणि मित्रांनो, त्वचा. आपल्या पूर्ण शरीरभर त्वचाच त्वचा असते आणि त्वचामुळे आपल्याला कळतं की कोणीतरी आपल्याला चिमटी घेतंय, कोणीतरी आपल्याला स्पर्श करतंय, हे आपल्याला त्वचेमुळे कळतं. फक्त वरूनच नाही तर आपल्या शरीरामध्ये पण खूप घटक आहेत. आणि मित्रांनो, काही माणसं बोलत असताना म्हणतात की तुझ्या जिभेला हाडबीड आहे की नाही. तर मित्रांनो, आपली ही जीभ स्नायूंपासून बनलेली असते. आपल्या जिभेमध्ये एकही हाड नसतो. आणि मित्रांनो, आपण जे उभं राहू शकतो ते आपल्या पाठीच्या कणामुळे. आपला जो पाठीचा कणा असतो त्यामुळे आपण उभं राहू शकतो. आणि जे प्रौढ व्यक्ती असतात त्यांच्या शरीरामध्ये एकूण 206 हाडे असतात व जे लहान बाळ असतात त्यांच्या शरीरामध्ये एकूण 300 हाडं असतात. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये फक्त तेच नाही तर आपल्या शरीरामध्ये किडनी असं खूप काही वेगवेगळं आहे आणि त्यामुळे आपण जगतो. जसं की फुफ्फुसं ते पण आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपण आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे, कारण की एखादं हाडबीड जर मोडलं तर खूपच अवघड. म्हणून आपण आपल्या शरीराची काळजी घ्यावी. धन्यवाद.